नमस्कार सगळ्यांना, शुभ सकाळ. सकाळच्या बारा वाजले त्या. घरातलं सगळं काम झाले, कपडे धुवून झाले ती, जेवण करून भांडी पण घासून झाली ती. आणि आता इथं आम्ही दळण करायला लागलो. हे चाळून टाकले ते गहू. अडीच वाजल्या, पोरं शाळेत आली, जेवण झाली सगळ्यांची, दळण करून घरात ठेवले. आणि आता माळावर निघाले सगळेजण. पोरं पण आले ते आमच्यासोबतच माळावर. आता ती येणार आहे ती, कारण आज एकादशी, महिन्याच्या एकादशीच्या आमच्या आता आत्यानं मामानी वारी चालू केली, त्यामुळे दोघं पण पंढरपूरला गेले ती. पोरांपाशी कोण नाही, त्यांना पण म्हणलं चला माळावर. गाडीवर यायला लागली ती मागणं, आम्ही दोघीजणी चालत निघालो पुढं. माळावर आलो आहे कांद्यात आणि ड्रिप हातरायला सुरुवात केली. पहिल्यांदा जी ड्रिप हातरून ठेवल्या होत्या ती मध्ये टाकल्या होत्या, ती हातरून आता कांद्याच्या भोजावर ठेवतोय. आणि ही ड्रिप कमी पडते, त्यामुळे आणखीन नवीन ड्रिप पण आणलेली आहे, ती पण हातरायची. आणि इथं बरोबर डोक्यावर बघा कसला आभाळ आले. येण्यासारखं काही नाही, पण भरून आले पूर्ण. चला आता जेवढे हातरले त्या ड्रिपा हे पहिल्यांदा हातरून घेऊ, नंतर परत मग नवी आणलेली ड्रिप हातरू. कांदा आपला चांगला चिकटला आहे, मस्त फुटलाय कांदा. आणि तणनाशक फवारले ह्यातनं, तरी पण गवत अजून भरपूर आहे, खुरपूनच घ्यावं लागेल.
जुन्या ड्रिप हातात हातात आम्ही इकडं नवीन ड्रिप आपण हातात चालू केल्या त्या. बंडल आहे राधानी आणि अजून धरलाय बंडल आणि बापू आणतोय मधनं फेरावरनं आणते ती, प्रत्येकजण एक जण एक जण घेऊन येते. आणि भाऊजी वरच्याकडे ड्रिपा जोडते ते जोडून दोघं धरून हातरतोय भोदावर. एक जणाला हातराय उशीर लागते, त्यामुळे दोघांनी जो इकडं धरलं ओढले की बरोबर ड्रिप लागते भोदावर. आणि पोरं सगळी मिळून आणून देते ते फेरावरीनं. आता दोघांची बारी झाली, आता ह्याची चालू आहे. सगळ्या कांद्याला ड्रिप टाकून झाली. गाडी बसून निघाली ते सगळे घरी. काय झालं, कुठं बसायचंय? नका रेल्वे बसल्या म्हणून दिसायला लागले. बस माग. चला भाऊजी निघाले ते आत्याला मामाला आणायला. गावात आले ते आत्या मामा. पोरांना घरी सोडतेला काय तर सोडते ते काय माहिती. चला आपल्याला थोडी काकडी तोडायची आता. चला आता काकडी तोडून घ्यायची थोडी. आणि काकडीचे वेल बघा, इकडल्या भादावरचं आणि इकडल्या भादावरचं मध्ये जी गॅप होता ते पूर्ण भोत गॅप झाकला गेलाय. आणि आता काकडी जरा जपून तोडावी लागणार आहे, कारण शेंड मोडलं की परत शेंडा चालत नाही पुढं. अक्काच्या अक्का सगळं भोत झाकला गेलाय मधला. चला आता तोडून घेऊ काकडी, काय होईल तेवढी. दोन्ही भाताचं सोबतच तोडते. आणि ही एक आकान आणि ही एक आकान, दोन आकान तोडून झाली ती. आणि हे तर बादली फुल एकदम सांडस्तोवर भरली. चला आता बादली उचलून न्यायची आणि खाली नेऊन कागदावर वतायची आणि परत माघारी यायची बादली घेऊन. आणि आता बादली न्यायला पण जरा तापच होते, कारण हे आडवं तारा वडले ते इथं मध्ये असं तंगू सोडले आडवं, त्यामुळे डोक्यावर काय बादली न्यायलाच येत नाही, खांद्यावरच न्यावी लागन. बरं ना, कोणी आणलं खायला र?
आजीनी.
काय आणलंय?
सफरचंद पप्पाने आणले.
बर, सफरचंद आणलंय का आजीनं?
चिरमुरो.
अजून?
लाया.
बर.
बाकीची.
पावणे सात वाजले त्या आणि आता काकडी तोडायला काही दिसेना. आता बास केले काकडी तोडायची. आणि आता आपल्या आठ बॅगा भरल्या त्या पंधरा पंधरा किलोच्या चांगल्या, आणि मोठी एकच निघली दहा किलोची भरली. कॅरी बॅगा जास्त मोठ्या आहेत त्या, त्यामुळे आज पंधरा पंधरा किलोची केली ती वजनं. घरी आली, हातपाय धुवून जरा फ्रेश झाली आणि आता देवाला देवाबत्ती केली. आणि आता संध्याकाळच्या स्वयंपाकाला सुरुवात करायची.
स्वयंपाकाला सुरुवात केली आता. दोन्ही गॅसवर दोन कढया ठेवल्या त्या. आज आमच्या घरामध्ये तीन एकादशीवाले आहे ती आणि तीन बेगर एकादशीचे. आत्या, मामा आणि भाऊजी तिघांची एकादश आहे आणि आम्ही बाकीचे सगळे जेवणारे आहे. त्यामुळे आता त्यांच्यासाठी इकडं कढईमध्ये हिरवी मिरची टाकली परतायला आणि बटाट्याची आमटी करायची. नवरात्रीमध्ये राहिलेले पीठ आहे भगरीचं, त्याची भाकरी आणि बटाट्याची आमटी करायची. आणि आमच्यासाठी मटकीची डाळ टाकली भाजायला. डाळ चांगली खमंग भाजून घ्यायची आधी आणि बारीक करायची थोडीशी आणि त्याची आमटी आणि चपात्या. डाळ भाजली आता. आता इथं माझे हिरवी मिरचीची बटाट्याची आमटी करून झाली आणि मटकीच्या डाळीच्या आमटीला आत्ताच फोडणी दिली. आता भाकरी आणि चपात्या करून घेते. चपात्या भाकरी दोन्ही पण करून झालं. चला आता जेवण करायची ती. तर आता या सगळ्यांनी जेवायला जेवायला बसलोय आता. उद्या भेटूयात अशाच एखाद्या नवीन ब्लॉगसोबत. आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल अगदी मनापासून धन्यवाद.